विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वी इतिहासमधील पाचवा प्रकरण जनपदे आणि गणराज्ये याविषयी माहिती घेणार आहोत. या प्रकरणाविषयी माहिती घेत असताना आपण प्रामुख्याने तीन उपमुद्द्यांच्या आधारे माहितीचा अभ्यास करणार आहोत. त्यातला पहिला प्रमुख उपमुद्दा आहे 5.1 जन आणि जनपदे. दुसरा प्रमुख उपमुद्दा आहे 5.2 जनपद. या मुद्द्याचे परत दोन उपमुद्दे आहेत. त्यामध्ये आहे 5.2.1 भौगोलिक सीमांची आणि स्वायत्ततेची जाणीव आणि याच्यातलाच दुसरा उपमुद्दा आहे 5.2.2 जनपदांचा विस्तार आणि विकास. आणि शेवटचा म्हणजेच प्रमुख उपमुद्दा 5.3 गणराज्य. तर अशा या तीन प्रमुख उपमुद्द्यांच्या आधारे या प्रकरणाची आपण माहिती घेणार आहोत. त्यातला पहिला प्रमुख उपमुद्दा पहा, 5.1 जन आणि जनपदे. या मुद्द्यामध्ये आपण जन म्हणजे काय आणि जनपदे म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जन म्हणजे काय ते समजून घेऊया. त्यामध्ये पहा, ज्या लोकांमध्ये आपण सर्व एक आहोत या भावनेने बांधले गेलेल्या नातेसंबंधाच्या समूहाला वैदिक लोक जन असे म्हणत. त्यांच्या गाव वसाहतीला ग्राम असे म्हणत. अशी अनेक ग्रामे एकत्रित येऊन तयार झालेल्या ग्रामसंकुलातील लोक एकाच जनातील असल्यामुळे त्या ग्रामसंकुलाला त्या त्या जनांच्या नावानेच ओळखले जाई. सुरुवातीच्या काळात जन या संकल्पनेत कुल, ग्राम, गोष्ट म्हणजेच गोत्र या गोष्टींचा समावेश होता. भौगोलिक सीमांचा संदर्भ जन या संकल्पनेमध्ये नव्हता. पुढचा मुद्दा पहा, जनपदे. त्यामध्ये पहा, सप्तसिंधूच्या प्रदेशातून पूर्वेकडे गंगा नदीच्या प्रदेशात वैदिक जन स्थिरावू लागल्यानंतर भौगोलिक सीमाविषयीच्या जाणीवा निर्माण होऊ लागल्या. त्या जाणीवेतूनच भौगोलिक सीमांनी बांधलेली आणि स्वतःची स्वतंत्र प्रशासन यंत्रणा असलेली जनपदे अस्तित्वात आली.
भौगोलिक सीमांनी बांधलेल्या जनांच्या वास्तव्याचे स्थान म्हणजे जनपद होय. अशा जनपदांमध्ये हळूहळू औपचारिक प्रशासन यंत्रणा असणारी जनपदे म्हणजेच प्राचीन भारतातील पहिली प्रस्थापित झालेली राज्ये होत. पुढचा मुद्दा पहा, 5.2 जनपद. यामध्ये पहा, जनपद या संज्ञेचा उल्लेख प्रथम ब्राह्मण ग्रंथामध्ये आढळतो. त्यानंतर उत्तर वैदिक साहित्यात, महाभारत व रामायण या महाकाव्यात तसेच जैन व बौद्ध धर्मग्रंथात जनपदांचा उल्लेख आढळतो. भारतीय उपखंडांची विभागणी प्राच्य म्हणजेच पूर्व दिशेचा, प्रातीच्य म्हणजेच पश्चिम दिशेचा, उदिच्य म्हणजेच उत्तर दिशेचा आणि दक्षिण आणि मध्य देश असे 5 प्रदेश विंध्य पर्वताच्या उत्तरेकडचे होत. पुराण ग्रंथातील उल्लेखानुसार विंध्य पर्वताच्या दक्षिणेकडील प्रदेशाला दक्षिणपथ आणि अपरांत म्हणजेच कोकण या प्रदेशाचा उल्लेख आहे. पुढचा मुद्दा पहा, 5.2.1 भौगोलिक सीमांची आणि स्वायत्ततेची जाणीव. त्यामध्ये पहा, जनामध्ये निर्माण झालेल्या भौगोलिक सीमांची आणि स्वायत्ततेच्या जाणीवेतूनच जनपदांचा उदय झाला असे दिसून येते. ऋग्वेदातील जन या घटकाच्या प्रशासन यंत्रणेप्रमाणेच सुरुवातीच्या काळातील जनपदांची प्रशासन व्यवस्था होती. पुढचा मुद्दा पहा, जनपदांची प्रशासन व्यवस्था. त्यामध्ये पहा, जनपदांच्या प्रशासन व्यवस्थेत सभा आणि समिती या दोन संस्थांना सर्वोच्च स्थान होते. जनपदाच्या प्रमुखास राजन असे म्हटले जाई. राजनला निवडण्याचे अथवा त्याला पदावरून हटवण्याचे अधिकार सभा आणि समितीला होते. तत्कालीन प्रशासनाची ध्येयधोरणे समाजाच्या हिताची असून स्थलकालानुसार बदलणाऱ्या परिस्थितीशी जुळवून घेण्याइतके लवचिक होते. पुढचा मुद्दा पहा, कुटुंब व्यवस्थेचा उदय. त्यामध्ये पहा, जनपदांच्या भौगोलिक विस्ताराच्या काळात नातेसंबंधाने बांधलेला जनसमूह एवढ्यापुरतेच मर्यादित न राहता बाहेरील लोकही जनपदात समाविष्ट होत गेले. यामुळे जनसमूहात सामायिकतेला महत्त्व न राहता वैयक्तिक कुटुंबाला महत्त्व निर्माण झाला. यातूनच कुटुंब प्रमुख आणि कुळधर्म यांचे स्थान लोकव्यवहारात महत्त्वाचे ठरले.
व्यक्ती व्यक्ती आणि कुटुंबा कुटुंबामध्ये परस्पर सहकार्यावर आधारलेले साहचर्य हा समाजव्यवस्थेचा कणा बनला. पुढचा मुद्दा पहा, जनपदाचे रूपांतर राज्यव्यवस्थेत. त्यामध्ये पहा, जनपदांच्या संरक्षणासाठी अस्त्रशस्त्र विद्येत निपुण असणारा एक स्वतंत्र वर्ग उदयास आला. त्यामुळे जनपदांचे रूपांतर राज्यव्यवस्थेत झाले. पाणिनीचा अष्टाध्यायी आणि त्यानंतरच्या व्याकरण ग्रंथात जनपदीन या शब्दाचा उल्लेख आलेला असून हा शब्द अस्त्रशस्त्र विद्येत निपुण असणाऱ्या वर्गाचा निर्देश करणारा आहे असे दिसते. पुढचा मुद्दा पहा, 5.2.2, जनपदांचा विस्तार आणि विकास. त्यामध्ये पहा, जनपदांचा विस्तार आणि विकास तीन पद्धतीने झालेला दिसतो. ते पुढील प्रमाणे सांगता येईल. त्यातला पहिला आकडा पहा, एकाच कुलाचे वंशज असलेले जन विकसित होऊन उदयास आलेले जनपद. उदाहरणार्थ मत्स्य, चेदी, गांधार, काशी, कोसल इत्यादी. दुसरा आकडा पहा, अनेक कुलांचे वंशज एकत्रित येऊन उदयास आलेले जनपद. उदाहरणार्थ पांचाल. हे पाच जनपदे एकत्रित येऊन उदयास आलेले जनपद असून हेमचंद्र राय चौधरी यांच्या मते पांचाल या जनपदात क्रिवी, तुर्वश, केसी, सृंजय आणि सोमक या पाच जणांचा समावेश होता. पुढील काळात कुरु आणि पांचाल यांचा कुरु पांचाल असा एकत्रित उल्लेख होताना दिसतो. महाभारत काळापर्यंत ऋग्वेद काळातील भरत या जनाचा समाविष्ट कुरुमध्ये होऊन ते इतके एकरूप झाले की भरत कुळातील लोकांचा उल्लेख कुरूंचे पूर्वज म्हणून केला गेला. तिसरा आकडा पहा, मोठ्या बलशाली जनपदांनी छोट्या जनपदांना जिंकून घेतले. पुढचा मुद्दा पहा, अधिक माहितीसाठी. त्यामध्ये पहा, प्राचीन जनपदांची नावे आणि त्यांचा उल्लेख करणारे ग्रंथ आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतील. त्यातला पहिला आकडा पहा, प्राच्य.
त्यामध्ये पहा, अंग व मगध या जनपदांचा उल्लेख अथर्ववेदामध्ये आढळतो, तर किकट याचा उल्लेख ऋग्वेद आणि अथर्ववेदात आढळतो. तसेच पुंड्र या जनपदाचा उल्लेख महाभारतामध्ये आढळतो. दुसरा आकडा पहा, प्रातिच्य. त्यामध्ये पहा, अनु, अलीन, भलान, द्रुह्यू, परशु, पक्थ, पुरु, तुर्वश, यदू या जनपदांचा उल्लेख ऋग्वेदमध्ये आढळतो, तर गांधार या जनपदाचा उल्लेख ऋग्वेद आणि अथर्ववेदामध्ये आढळतो, तर शाल्व या जनपदाचा उल्लेख महाभारतामध्ये आढळतो. तिसरा आकडा पहा, उदिच्य. त्यामध्ये पहा, क्रेवी, वैकर्ण या जनपदांचा उल्लेख ऋग्वेदात, तर बाल्हिक या जनपदाचा उल्लेख अथर्ववेदामध्ये आढळतो. चौथा आकडा पहा, दक्षिण. त्यामध्ये पहा, आंध्र या जनपदाचा उल्लेख महाभारतात, तर पुलिंद या जनपदाचा उल्लेख सम्राट अशोकाच्या शिलालेखामध्ये आढळतो. पाचवा आकडा पहा, मध्य देश. त्यामध्ये पहा, अज, चेदी, भरत, मत्स्य, सिग्रू, तृषु, उशीनर, यक्षु या जनपदांचा उल्लेख ऋग्वेदात, तर कुरु, सृंजय या जनपदांचा उल्लेख ऋग्वेद. पुढचा मुद्दा पहा, 5.3 गणराज्य. गणराज्यांविषयी माहिती घेत असताना गणराज्याबद्दल माहिती देणारी साधने आणि गणराज्यांची जी काही राज्यपद्धती आहे त्या पद्धतीविषयी आपण सुरुवातीला माहिती पाहूया. त्यातला पहिला मुद्दा पहा, साधने व राज्य पद्धती. उत्तर वैदिक काळातील साहित्य, जैन आणि बौद्ध साहित्य यांच्यातील उल्लेखानुसार अधिकतर जनपदे ही राजेशाही पद्धतीची होती, तर काही जनपदे गणराज्य पद्धतीची होती. साहित्यात राज्य, स्वराज्य, भौज्य, वैराज्य, महाराज्य, साम्राज्य आणि पारमेष्ट्य अशा राज्यपद्धतींचा उल्लेख आढळतो. पुढचा मुद्दा पहा, गणसंघ. त्यामध्ये पहा, गण म्हणजे समान सामाजिक दर्जा असलेला सत्ताधारी वर्ग होय, तर संघ म्हणजे अनेक कुळे किंवा अनेक जनपदे एकत्र आल्याने निर्माण झालेले राज्य होय. अशी राज्ये इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंत अस्तित्वात होती. उत्तर कुरु आणि मद्र ही गणराज्ये वैराज्य स्वरूपाची होती.
वैराज्य म्हणजे ज्या जनपदामध्ये कोणी एक व्यक्ती राज्यकर्ता नसून जनपदाचे सदस्य एकत्रित येऊन राज्यकारभार चालवत असतात, अशा प्रकारच्या राज्यपद्धतीलाच गणसंघ असेही म्हटले जाते. पुढचा मुद्दा पहा, गणराज्याचे प्रकार. त्यामध्ये पहिला प्रकार पहा, एकाच कुळातील सदस्यांचे गणराज्य. उदाहरणार्थ मालव आणि सिबी गणराज्य. दुसरा प्रकार आहे एकाहून अधिक कुळे एकत्र येऊन निर्माण झालेले गणराज्य. उदाहरणार्थ वृज्जी गणसंघ. या गणसंघामध्ये 8 कुळांचा समावेश असून वृज्जी, ज्ञातृप आणि विदेह हे अत्यंत महत्त्वाचे गण होते. तर यातील लिच्छवी गण सर्वाधिक प्रभावशाली होती. तिसरा प्रकार पहा, एकाहून अधिक स्वतंत्र गणराज्ये एकत्र येऊन निर्माण झालेले गणराज्य. अशा गणराज्यांना संघराज्य असेही म्हटले जाते. उदाहरणार्थ यौधेय आणि शूद्रक गणसंघ. पुढचा मुद्दा पहा, गणसंघाच्या राज्यपद्धती. त्यातला पहिला भाग आहे अ आकडा, लोकसत्ताक पद्धती. त्यामध्ये एक आकडा पहा, गणसंघाच्या प्रादेशिक विभागांना खंड असे म्हटले जाईल. दुसरा आकडा पहा, प्रत्येक खंडात स्थानिक सक्षम व्यक्तीची निवड करून त्या खंडाचा कारभार त्या व्यक्तीकडे सोपवला जात असे. खंड प्रमुखाला गणमुख्य असे म्हणत असून गणमुख्य हा गणपरिषदेचा सदस्य असे. राज्यव्यवस्थेच्या या पद्धतीलाच लोकसत्ताक पद्धती असे म्हणतात. तिसरा आकडा पहा, गणसंघाबाबत निर्णय घेण्याचा सर्वोच्च अधिकार गणपरिषदेला असे. चौथा आकडा पहा, गणपरिषदेने घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी गणप्रमुख म्हणजेच अध्यक्ष तथा राजा होय. उपराजा म्हणजेच उपाध्यक्ष, भांडागारिक म्हणजेच कोषाध्यक्ष आणि सेनापती हे मुख्य अधिकारी असत. पाचवा आकडा पहा, सिकंदराच्या स्वारीच्या वेळेस पंजाब आणि सिंधमध्ये लोकसत्ताक पद्धतीची गणराज्ये होती. ब आकडा पहा, अल्पलोकसत्ताक पद्धती. त्यामध्ये पहिला आकडा पहा, अल्पलोकसत्ताक पद्धतीच्या गणसंघात प्रशासनाचे सर्व अधिकार समाजातील अभिजनांच्या सभेकडे असे.
दुसरा आकडा पहा. पाणिनी आणि कौटिल्याने अशा प्रकारच्या गणसंघाबाबत राजशब्दोपजीवी संघ असा उल्लेख केलेला आहे. तिसरा आकडा पहा. पाणिनीने वृज्जी, अंधक, वृष्णी आणि यौदेय, तर कौटिल्याने वृज्जी, मद्रक, कुरु आणि पांचाल यांचा समावेश अल्पलोकसत्ताक पद्धतीच्या गणसंघात केलेला आहे. चौथा आकडा पहा. अल्पलोकसत्ताक पद्धतीचे गणसंघ उत्तर प्रदेशाच्या पूर्वेकडील भागात आणि बिहारच्या प्रदेशात अधिक प्रमाणात होते. पुढील काळात गणसंघांचा विकास व विस्तार होत जाऊन 16 महाजनपदांचा उदय झाला. या 16 महाजनपदांविषयीची जी माहिती आहे ते आपण पुढील प्रकरणामध्ये घेणार आहोत. पुढचा मुद्दा पहा, अधिक माहितीसाठी. त्यामध्ये एक आकडा पहा. गौतम बुद्धांचा जन्म शाक्य कुळात झाला. त्यांचे वडील शुद्धोधन हे शाक्य गणपरिषदेचे अध्यक्ष म्हणजेच राजा होते. गौतम बुद्धांचा संबंध वृज्जी, शाक्य, लिच्छवी, मल्ल या गणसंघांशी आलेला होता. दुसरा आकडा पहा, आयुधजीवी गणसंघ. त्यामध्ये पहा, आयुधजीवी गणसंघातील लोक शस्त्रास्त्र विद्येत तरबेज असून त्यावरच त्यांची उपजीविका अवलंबून असे. त्रिगर्त, यौदेय, मालव आणि शूद्रक हे आयुधजीवी गणसंघ होते. तिसरा मुद्दा पहा, वार्ता शस्त्रोपजीवी संघ. त्यामध्ये पहा, वार्ता म्हणजे व्यापार. या गणसंघातील लोक उपजीविकेसाठी व्यापार, शेती, पशुपालन व युद्धकला यावर अवलंबून होते. कंबोज, सौराष्ट्र या गणसंघातील लोक व्यापार व युद्धकला यावर उपजीविका करत होते. आयुधजीवी संघ व वार्ताशस्त्रोपजीवी संघ भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रदेशात होते.